Hi friends, welcome to our channel. तर आज मी तुम्हाला माझा जो खजिना आहे, म्हणजे मी आत्तापर्यंत लिहिलेली भरपूर स्पर्धांमध्ये मी भाग घेतला आहे आत्तापर्यंत. तर आणि त्यात बक्षिसे ऑफकोर्स मिळवली आहेत, आत्मस्तुती नाही पण आहे ते आहे. तर मी त्याच्यातलं म्हणजे आपल्या चॅनलसाठी जे सूट आहे किंवा मला म्हणून दाखवण्यासाठी छान वाटेल असं मी तुम्हाला काहीतरी छान तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तुम्हाला ऐकायला छान वाटेल असं काहीतरी तुमच्यासमोर आणणार आहे. तर माझं खूप आत्तापर्यंत लिहिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला मी दाखवू शकते. आत्ता मी काढून बसले होते आणि मीच म्हणलं अरे बापरे एवढं केलं आहे मी आत्तापर्यंत, काय काय you can see this, एवढं सगळं आत्तापर्यंत मी लिहिलं आहे, केलं आहे. <laughs> पडायला लागलं आहे ते, पण आत्तापर्यंत मी एवढं माझं साहित्य आपण म्हणू शकतो, साहित्य as not such a big word, but अजून तरी खाली पडलं, ठीक आहे मी नंतर येते. तर आणि मला एक सवय आहे की काही लिहिलं किंवा काही हे केलं तरी ते जपून ठेवायचं. त्यामुळे माझं आत्ता थोडंसं जपून म्हणजे राहिलं आहे आणि आता ते उपयोगी येणार आहे. तर नाट्यछटावे पण मी आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकले आहेत, तर ते सगळं लिहिलेलं पण ह्याच्यात आहे. ते सर्व माझी आई लिहून द्यायची आणि शाळेमध्ये ज्या काही स्पर्धा असायच्या त्यासाठी मी लिहायचे, कारण तसा तो नियमच असायचा. आणि बाकी सगळे नाट्यछटावे माझं बाकी सगळे लेख सगळं सगळं माझी आई लिहून द्यायची. तिचे लोटस छान आहे, रेट आहे. तर मी तुम्हाला ते आज जसं जसं जमेल तसं तसं वाचून दाखवत जाईन. तुम्हाला ते कसं वाटलं, तुम्हाला काय कसं वाटतंय ते ऐकायला वगैरे वगैरे तुम्ही प्रतिक्रिया देऊ शकता. तर आजचा लेख निसर्ग माझा मित्र. तर मी सुरुवात करते. <clears throat> हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. बालकवींची ही प्रसिद्ध कविता ऐकली की पावसाळ्यातील निसर्गाचे रमणीय दृश्य आपल्या डोळ्यासमोर उभे राहते. निसर्ग म्हणजे आपल्याला मिळालेले एक वरदान आहे, हो, जो अगदी कायम आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात सतत साथ करत असतो. ऋतू कोणताही असो, निसर्गाची वेगवेगळी रूपं रमणीयच असतात. पावसाळ्यात जशा डोंगरदऱ्या हिरव्यागार शालू पांघरल्यासारख्या दिसतात, त्याच डोंगरदऱ्या थंडीत धुक्यात पार बुडून जातात. ते दृश्यही फार मनमोहक ठरते. आणि अगदी उन्हाळ्यात सुद्धा हे डोंगर राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा या महाराष्ट्र गीताप्रमाणे फार कणखर असतात. उन्हामुळे एक वेगळी चमक त्यांच्यावर येते.
अगदी जन्मल्यापासून हा निसर्ग आपल्याला पावलोपावली आपल्याला भेटतो. आजीच्या गोष्टींमधून निसर्गातील चिऊ, काऊ, वाघोबा हे पशुपक्षी आपल्याला भेटतातच. थोडेसे चालायला लागलो की आपण आईबाबांबरोबर बागेत जातो. बागेत फार जायचे असते आपल्याला. मग तिथे विविध प्रकारची झाडं, मऊ मऊ गवत, विविध रंगी फुले इत्यादी बरोबर आपली मैत्री होऊन जाते. कितीतरी प्रकारची फुले, झाडे निसर्गात आढळतात, ती आपल्याला खूप उपयोगी असतात. शेतात आपण हुरडा खायला जातो तेव्हा तिथे निसर्गातली अनेक धान्ये जसे की गहू, ज्वारी, ऊस, तांदूळ इत्यादी पिकांशी आपली मैत्री होते. या सर्वांपासून आपले पोळी, भात हे अन्न बनते. ते निसर्गच आपल्याला देतो. हे सर्व पिकण्यासाठी आवश्यक असलेले ऊन, पाऊसही निसर्ग आपल्याला तोच देतो. आपण शाळेच्या ट्रीपबरोबर किंवा कुटुंबाबरोबर पर्यटनासाठी जातो तेव्हा नदी, समुद्राशी आपली ओळख होते. खूप उत्साह असतो आपल्याला. निसर्गाची ही सुंदर आणि विशाल रूपे बघून मन मोहून टाकतात. धबधब्यांचे तुषार अंगावर झेलतानाची मौज तर काही वेगळीच असते. समुद्र पहिल्यांदा बघितल्यावर अंगावर आल्यासारखा भीतीदायक वाटतो. तो भीतीदायक असा वाटावा एवढा मोठाच असतो. पण एकदा वाळूत पाय घट्ट रोवून उभं राहिल्यावर किनाऱ्यावर आदळणाऱ्या लाटा, भरती ओहोटी इत्यादी सर्व मजा वाटते. आणि मग समुद्र किनाऱ्यावर सूर्यास्त झाला तरी तो किनारा सोडून जावं असं वाटत नाही. नदीतून बोटीत केलेली सैर, माशांशी मैत्री हे तर विलक्षण आनंद देऊन जातात. आपल्याला सगळा आनंदच देऊन जातो निसर्ग. आता आपला भारत देश तर काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत निसर्गाच्या विविध रूपाने नटलेला आहे. जम्मू काश्मीरमधील बर्फच्छादित शिखरे जणू भारतमातेचा मुकुट आहे, तर कन्याकुमारीला असलेला तिन्ही समुद्रांचा संगम लाटा जणू भारतमातेच्या पायाशी सदैव वंदन करत असतात. निसर्गाचे अनमोल देणे जपून ठेवावे, ते आपल्याच हातात आहे. आपण झाडांची कत्तल करून बिल्डिंग उभारल्या, झाडांचे जंगल जाऊन सिमेंटचे जंगल आणले, त्यामुळे निसर्गाचा समतोल बिघडतो. उष्णता वाढल्याने पावसाचे प्रमाण घटते. धूर, धूळ, प्रदूषणमुळे हवा अशुद्ध बनते. आत्ता आपण बघतोच आहे बऱ्याच सिटीजमध्ये. कुठपर्यंत झाले होते? हां, हवेत कार्बन डायऑक्साईड वाढतो. झाडं नसल्यामुळे ऑक्सिजनचे प्रमाण घटते. त्याचा परिणाम शुद्ध हवा न मिळाल्यामुळे आपल्या आरोग्यावरही परिणाम होतो. निसर्ग जेव्हा बदला घेतो तेव्हा त्याचा परिणाम फार भयंकर असतो. मानवाच्या चुकीमुळे मोठमोठ्या नैसर्गिक आपत्ती ओढावतात. जसं की थोड्या दिवसांपूर्वी आपण बरेच भूकंप पाहिले, बऱ्याच म्हणजे बरेच नैसर्गिक आपत्ती आपल्यावर ओढवतात. भूकंप, पूर. खूप वर्षांपूर्वी कोल्हापूरला खूप भयंकर पूर आला होता, उत्तराखंडमध्ये आला होता. असे बरेच, हे तर फार कमी उदाहरणं, फार असे बरेच फार अशा बऱ्याच आपत्त्या आपल्यावर ओढवतात. मी मी म्हणणारा माणूस अशा वेळी निसर्गापुढे हतबल ठरतो. निसर्ग हा आपल्यासाठी निर्माण झालेली अनमोल देणगी आहे आणि आपण त्याचा गैरवापर करू नये हे आपण विसरता कामा नये. आभाळात ढग जमा झाल्यावर मोर जसा पिसारा फुलवून नाचतो, आंब्याच्या मोहरात लपून जशी कोकिळा कुहू कुहू आनंदाने गाते, तसाच निसर्गाचा निरागस आस्वाद आपल्यालाही घेता आला पाहिजे. निसर्ग माझा मित्र आहे ही मैत्री कायम टिकवायची. ऐका हां, निसर्ग माझा मित्र आहे ही मैत्री कायम टिकवायची. तो भरपूर आनंद देतो पण मर्यादा आपण राखायची. तो भरपूर आनंद देतो पण मर्यादा आपण राखायची. जीवनातला विनामूल्य मिळालेला सर्वात अनमोल हा ठेवा. जीवनात विनामूल्य मिळालेला सर्वात अनमोल हा ठेवा. तुम्ही आम्ही सर्वांनी, तुम्ही आम्ही सर्वांनी हा हळूवारपणे जपायला हवा. तुम्ही आम्ही सर्वांनी हा हळूवारपणे जपायला हवा. Thank you. अशाच जर तुम्हाला काही माझे अजून लेख वाचायला आवडले तर नक्कीच कमेंट करा आणि ह्या छान ऐका. येस, आणि ह्याच्यातून काहीतरी घ्या छानसं आणि आपला निसर्ग वाचवा. येस.